नमस्कार मित्रांनो, Ajit Birwadkar All In One चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. चला तर संध्याकाळ झाले, बोलो गावी एक फेरफटका मारूया, तुम्हाला दाखवतो गावचा व्ह्यू वगैरे आणि गावी सध्या काय चाललंय. चला साहेबांना चाललोय, पिशवी घेऊन ठेव,
एवढं
पकड जा आपण थांब. हो त्याला घेऊन जातोय, मीच घेऊन जातोय.
त्याचा फोटो काढ.
फोटो ना काढ तू कर आणि काय तर भेटत नाही लोकांना शान.
पाचशे रुपयाचं
हे बघा लोकांची काय परिस्थिती, विकत घ्यायला लागतो शान असं गावाला. म्हणून लोक गुरं घ्या आता, गुरं. नमस्कार शेठ.
पाहिजे केस पाहिजे आणि
बघा कसं चालवतात.
बरोबर डॉक्टर तिकडे जाऊन ये.
पप्पान काय आणलं? पप्पान काय आणलं सांग खाऊ.
काय घरी गेले जाऊ तसं तर काकीने माझी वर चप्पल लपवून ठेवला.
कुणी
मला धावायला इकडं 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 इकडं.
कोण काकी?
ही काकी.
बघा, आता विकत आणायला लागतंय सारवून, कारण गुरं नाही कोणाकडे कोकणात म्हणून.
एक पेरू असं जात ना
जा गोविंदा का असं ह्या पोरां खाल्ली.
जा बरं, जा तू. म्हणजे मलाच काम माझा झोपा येणार आहे.
हो मग ह्याला घेऊन जायचे मग
गुदली गुदली की आयशीन दूध बुडबुड घेतलं नाही.
ह्याला सांभाळायला सर्व, मग कॅमेरा वॅमेरा सांभाळाय तुला.
कॅमेरा कशाला घेतेस?
ह्याला सांभाळाय, ह्याला सांभाळायला. हा
अगं नव कॅमेरा कशाला घेतेस?
मग उद्या नको. बघा मस्त वारा सुटलाय, तुम्हाला विहीर दाखवतो. हे बघा इथं पाणी भरताय सर्व, कारण सकाळ आणि संध्याकाळी पाणी भरतात विहिरीवरचे. नल आहे पण नळाचा पाणी येतो त्या विहिरीत, थोडी घाण वाटते लोकांना, पण घाण नसते तिकडे. पण कसं विहिरीची सवय लागली सर्वांना, त्यामुळे विहिरीचाच पाणी नेहमी पितात, म्हणून सकाळ संध्याकाळ दोन टाईम पाणी भरतात ह्या विहिरीवरती. आणि विहिरीत किती घाण होऊ दे तरी कोणताही माणसाला आजार वगैरे होत नाही. म्हणजे हे तर खासियत आहे गावाकडच्या पाण्याची. बघा हे सर्व टिकून ठेवायला पाहिजे आपल्याला कोकणवासियांना, कारण नशिबान भेटते हे सर्व. म्हणूनच कोकणवासियांना बोलतात ना सर्व, कोकण म्हणजे स्वर्ग, आणि स्वर्गात राहायला आपल्याला भेटते, हे आपले नशीबच ना. म्हणून तुम्ही ही संस्कृती जपा. हे बघा सूर्यनारायण मावळ तिकडे जात आहेत, व्ह्यू बघा असला भारी आहे.
बोलो असंच व्हिडिओ बनवू, गावाला आलोय तर. मग आता मी पाठीमागे आलोय, तुम्हाला समजलं असेलच, कारण मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवला आहे आमच्या गावावरती, त्याला पण चांगला तुम्ही रिस्पॉन्स दिलात. त्याला कम नाही म्हणता साडेसहा हजार तरी व्ह्यूज गेलेत. पण बोललो एक व्हिडिओ बनवू आज संध्याकाळचा, काय चाललंय बघूया. हे बघा घर सर्व बंद आहेत. आता पालखी आहे परवा, त्यावेळी पुन्हा सर्व घरं भरणार. गावी हीच परिस्थिती आहे, आमचंच गाव नाही, सर्व गाव अशीच ओसाड पडले सध्या. फक्त सणांना लोक येतात, काय मजबुरी पण आहे. हे बघा बोरीचे झाड, अजूनही बोर आहेत त्याच्यावरती पिकलेली. एक वेळ होती की बोरं राहायची नाही, आता माग गावी माणसंच नाही तर बोरं खायला कोण नाही. हे बघा पिकलेत पण मग खायला पण कोण नाही. खाली पण पडलेत किती पिकले. पाठी व्ह्यू बघा कसला भारी दिसतोय संध्याकाळचा. आणि गावी बघा गरमी वगैरे काय नाही, मस्त थंड वातावरण आहे. मुंबईला गरमीने हालत खराब होणार. तर आपण मध्ये आहोत वाडीच्या. बघा मंदिर, मंदिरच्या पण साईडला काम चाललंय, दाखवतो तुम्हाला. बघा मंदिराच्या साईडला कंपाऊंड घातलंय, दाखवतो तुम्हाला. मंदिर आपला राधाकृष्ण मंदिर. तर दोन दिवसात पूर्ण वाडी भरील, उद्यापासून येणार लोक मंगळवारी. बघा इकडून एंट्री आहे, केवढा पॅसेज आहे बघा मंदिराच्या साईडचा. हे बघा ह्या साईडने किती भारी वाटते. अजून काम थोडं राहिलंय, पूर्ण होईल ना त्यानंतर एक नंबर वाटणार. इकडे आहे आपल्या बिरवाडकर भावकीची घरं खाली, तुम्हाला दाखवलं ना पूर्ण व्हिडिओ. हे बघा यावर्षी हा कलम नाही आले, तुम्हाला बोललं एक दोन वर्षानंतरच कलम येतात, कंटिन्यू कोणताही कलम येत नाही. हा वांदरांना घाबरवायची नवीन टेक्निक, बॉटल आहे, त्यावेळेनुसार फिरते, त्यानंतर आवाज येतो. आता आवाज सुटले नाही त्यामुळे आवाज येत नाही. हे बघा पालखीची तयारी चालू आहे, आग वगैरे लावली आहे, गवत वगैरे आहे जास्त म्हणून. तर उद्या आपल्याला व्हिडिओ करायचा आहे, तिथे चोंडा दिसतोय तिथे आग वगैरे लावायची, कारण तिथे पालखी नाचते आपली, ती साफसफाई करायची.
दाखव तुम्हाला तोंडा इथं कसं साफ केलंय, त्याला कुट्या वगैरे आहेत अजून ह्या सोंड्यात. आपल्याला साफसफाई करायची पूर्ण. खूपच गवत वाढले कारण आता शेती करत नाही गावामध्ये, लोकच नाही, शेती काय करणार. ते आपण पालखी नाचवतो तिथे सर्व हे गवत वगैरे काढून साफ करायचं आहे, कारण आपल्याला रात्री इथं पालखी नाचवायची असते. लाईटिंग वगैरे लावतो आपण, त्याचा पण व्हिडिओ येईल. आपला आत्याचा घर हे बघा, बोललो ना तुम्हाला वांदर हाकलायची टेक्निक. तर हवा नाही त्यामुळे, नाही तर आवाज आला असता. हे बघा असा आवाज येतो, त्यामुळे घाबरतात वांदर. बघा पालखीची तयारी, इथून सारवण वगैरे झाले. मनी बघा किती मस्त आहे, घाबरली. चला आता आपण गिरिजाकडे जाणार आहोत. तिची रिॲक्शन तिला माहिती आहे मी ऑलरेडी आलो आहे काल, पण काल मी आजारी होतो त्यामुळे आलो नाही. आज चाललोय भेटाय तिला. आहे काय घरी बघायला पाहिजे ती. ओ गिरिजे, कशी आहेस?
वा वा, अरे माझा सोना कुठं आहे बुद्धी? हं? असं काय झालं?
अगं काय आजारी होतो काल, काल येणार होतो.
आजारी
हा कसा दुखायला लागला?
कसा दुखायला लागला?
हम्म.
इथं दुखलं.
हा इथं इथं दुखू काय मला अचानक काय झालं का आलो मी दुपारी दुखायला लागला.
तू एकटा एकटा झाला
हो एकटा आलो, येणार बाकी आहे.
त्याला घे ना.
त्या उद्या रात्री बसतील विनोद यांच्यासोबत, परवा पालखीच्या दिवशी येते.
एक नाही नाही की.
नाही एक नाही ना. फायनली आता रात्र झाली, चाललोय आता घरी. गावात आल्यावर तुम्हाला माहिती आहे, गावात एकतरी मी राऊंड मारतोच. मी काय जेवढे कोकणवासी आहेत तेवढे जातात, कारण आता कशी एजेड लोक आहेत गावामध्ये, त्यांना जाऊन जरा आवाज वगैरे मारला, दोन गोष्टी बोललो तर त्यांना पण बरं वाटतं की कोणतरी आलं आहे आपल्याला आपली विचारपूस वगैरे करते, त्यामुळे जाऊन आलो. चला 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 असाच व्हिडिओ केला. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये.